सर्व मित्रांनो, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर हा यशस्वी माणूस काय सल्ला देतो पहा. If they don't involve you, तुम्हाला काही लोक इन्व्हॉल्व करत नसतील, don't get involved. त्यांची इच्छा नाही तुम्हाला सामावून घ्यायची, त्यांच्यामध्ये सामील होऊ नका. If they don't tell you, don't ask. जर ते तुम्हाला विचारत नसतील, सांगू नका. If they don't invite you, जर ते तुम्हाला बोलवत असतील, जाऊ नका. Know your position in people's life. लोकांच्या आयुष्यामध्ये तुमचं काय स्थान आहे याचा बारीक अभ्यास करा आणि त्याप्रमाणे वागा. जुलमाचा रामराम नको. हेच आमचे श्रीकृष्ण महात्मा सांगतात की जोपर्यंत कोणी सल्ला विचारत नाही तोपर्यंत सांगायला नको आणि विचारला तर पाहिजे तेवढाच द्यावा. याचा अर्थ असा की कोणी जर सल्ला विचारत असेल तर जो विचारत नाही तो परिपूर्ण आहे, त्याच्यासाठी असा निघतो. म्हणून कुठेही लुडबुड करू नये असं उत्तम. आता ह्या बाबतीमध्ये मी जी अनेक ठिकाणी लुडबुड करतो त्या बाबतीत सल्ला द्यावा ही माझी नम्र विनंती. मायसेल्फ Ramdas Khandagde.